VVP college of engineering Solapur अंतर्गत 16 वर्षे वयोगट मुले क्रिकेट स्पर्धेमध्ये संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय कुर्डवाडीचा संघ हा उपविजेता ठरला आहे. या संघानं उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला आहे.
VVP college of engineering Solapur अंतर्गत 16 वर्ष वयोगट मुले क्रिकेट स्पर्धेत संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय कुरुडवाडीचा संघ उपविजेता ठरला असून Solapur या ठिकाणी VVP कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत 16 वर्षांखालील क्रिकेटच्या सामन्यात संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय कुरुडवाडीच्या संघाने उत्कृष्ट कामगिरी करून यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आहे. हा संघ उपविजेता ठरला असून या यशाबद्दल जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोनपे सर, सचिव रोहन टोनपे सर, संस्थेचे सदस्य डॉक्टर रोहित टोनपे सर, संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय कुरुडवाडी आणि भोगेवाडी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी क्रिकेट संघाचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर क्रीडा शिक्षक श्रीकांत सावंत सर यांचे मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.